नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
पाटसमध्ये कंपनीच्या ठेकेदारांकडून धमक्या, परिसरात दहशतीचे वातावरण, शेतकऱ्यांची पोलीस ठाण्यामध्ये धाव. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट. अजून किती संकटे बळीराजावर येणार? शेतमालाला भाव नाही, कर्जदारांची पिळवणूक, निसर्गाचा कोप, वर्षानुवर्षे चालत आलेल्या या सर्व त्रासाला कंटाळलेल्या शेतकऱ्याला आता नव्या संकटाला सामोरे जावे लागणार आहे का? पाटस कानगाव परिसरातील कंपन्यांमधील ठेकेदार शेतकऱ्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत, अशी तक्रार शेतकऱ्यांनी पोलीस ठाण्यात केली. पाटस येथील वेस्ट पीक रिएटल्स लिमिटेड कंपनीने गट क्रमांक पाचशे त्र्याण्णव एक अ, पाचशे त्र्याण्णव दोन ब एक, पाचशे त्र्याण्णव एक ब पाच तसेच पाटस गाव हद्दीतील गट क्रमांक नऊशे अठ्ठ्याण्णव, नऊशे नव्याण्णव ब व नऊशे नव्याण्णव अ एक या जमिनीवरून जाणारा सार्वजनिक व शेतकऱ्यांच्या वापरातील रस्ता काट्यांचे तार कंपाऊंड लावून बेकायदेशीररित्या बंद करणे, तसेच पाटबंधारे विभागाचा पाट अडवून शेतीच्या पाण्यावरही अतिक्रमण करणे, याविरुद्ध आवाज उठवणाऱ्या शेतकऱ्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देणे असे गंभीर आरोप शेतकऱ्यांनी संबंधित कंपनीच्या ठेकेदारांविरुद्ध केले. विशेष बाब म्हणजे या प्रकरणाबाबत दौंड येथील दिवाणी न्यायालयात दावा प्रलंबित असताना दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कंपनीच्या ठेकेदारांमार्फत पाठवण्यात आलेल्या काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना व महिलांना हे क्षेत्र कंपनीचे आहे, येथून निघून जावा, अन्यथा तुमचे काहीतरी बरे वाईट होईल अशा तीव्र शब्दांमध्ये धमकवण्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. या घटनेनंतर संपूर्ण शेतकऱ्यांमध्ये, समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपल्या कुटुंबियांच्या जीवाला धोका असल्याची भावना शेतकऱ्याच्या कुटुंबियांनी केली. सर्व शेतकऱ्यांना संरक्षण देऊन संबंधित कंपनी व तिच्या ठेकेदारांविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करून घ्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी पोलिसांकडे केली. काही शेतकरी संघटनांनी या प्रकरणाचा निषेध व्यक्त करत कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केल्याचे दिसून येते. या सर्व प्रकरणाची दखल घेऊन पोलीस प्रशासन काय कारवाई करतं याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आता तरी शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे की नाही, की मदमस्त अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना घाबरून राहायचे, असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मी आहे आता कानगाव आणि पाटस शिववरती. या ठिकाणी एक कंपनी आहे, त्या कंपनीचं नवीन कंपनी या ठिकाणी येत आहे. आपल्या जो शेतकी एरिया आहे, म्हणजे ज्या ठिकाणी शेतकरी शेती करतात अशा ठिकाणी पहिली गोष्ट तर या कंपनीची जागा एकवार करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. या प्रक्रियेला या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा बऱ्यापैकी या ठिकाणी विरोध आपल्याला दिसून येतोय. त्याचबरोबर जे या ठिकाणचा जो कानगाव आणि पाटसचा शिवरस्ता आहे, हा शिवरस्ता देखील या कंपनीने त्यांच्या ताब्यात घेतला आहे असा आरोप या शेतकऱ्यांचा आहे. त्याचबरोबर आताही शेतकऱ्यांच्या बांधाला लागून जो रस्ता आहे, त्या बांधाला लागून जो रस्ता आहे त्या रस्त्यावरतीही अतिक्रमण करण्याचं काम सुरू आहे असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण यांना विचारूयात की हा नक्की काय प्रकार आहे आणि कसा हा सगळा विषय चालू आहे.
तर प- प्रथमतः तुमचं नाव सांगा आणि ह्- या ठिकाणी जे एवढे सगळे शेतकरी जमलेले आहेत, तर हा विषय जो चालू आहे तो नक्की काय विषय आहे तो थोडासा प्रेक्षकांना आणि अ, ब- इतर अ, सा- जे काय अधिकारी या वर्ग असतील तर मीडियाच्या माध्यमातून त्यांना तुम्ही काय सांगाल?
नमस्ते, अ, मी विशाल गणपत शितोळे. अ, आपल्या पलीकडेच लगेच लागून बांधाला शेती आहे आणि शेतकरी म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वजण जमा झालेलो आहेत. तर आपल्या शेजारी अ, या ठिकाणी शेती घेतलेली एका कंपनीने, तर कंपनीच्या वेळोवेळी सर्व शेतकऱ्यांना थोडीशी दंडीलशाहीची भाषा बऱ्याच दिवसापासून येते. तर आम्ही त्यांना एकच सांगतोय की तुमच्या ह्या ज्या अनधिकृतपणे ज्या मोजणी चालल्या आहेत किंवा अनधिकृत जे ताबे चाललेले आहेत, तर त्याचा ठोस कागदपत्र किंवा ठोस कप्रत किंवा ठोस मोजणीचे पुरावे एवढे द्या, तुमचं काम चालू करा. आमची कुठल्याही कामाला हरकत नाही किंवा कुठल्याही औद्योगिकरणाला आमचा विरोध नाहीये. तुमचं औद्योगिकरण तुम्ही करा, पण आमची जी शेती भरत नाही. आता पूर्वीपार चाललेले हे जे रोड आहेत, ते ह्या रोडचे आम्ही म, अ, बापदादापासून आजोबापासून आम्हाला माहिती आहे त्याची बांधबंदिस्ती कुठं आहे, हा रोड कुठं आहे. तर हे येऊन आम्हाला सांगतात की तुमची शेती आम्ही मोजलेली आहे, तुमची शेती भरत आहे, त्याचा कागद दाखवते, कागद दाखवत नाही. बरं इथं बाउन्सर आणतात, ते अ, दमदाटी चालू आहे. आता ब- बऱ्याच गेल्या बा- मागच्या वेळेस पण आपण म्हटलो की तुम्ही बुवा तुम्ही कायदेशीर करा, आमचा कायदेशीर कुठल्याही गोष्टीला आमचा विरोध नाहीये, आमची संमती त्याला असणार आहे. तर ते कायदेशीर कुठलंच दाखवत नाहीयेत. आमच्या शेत्या एवढ्या आठ आठ दहा दहा गुंठे पंधरा पंधरा गुंठ्यांनी शेती कमी भरत आहे आणि ते म्हणतात की तुमची शेती भरते, आम्ही मोजली. कधी मोजली त्यांनी? रात्री मोजल्या का आमच्या शेती? आमचा एकच प्रश्न आहे की तुम्ही आमच्या बांधात आमची शेती आमच्या विना परवानगीने मोजली कशी? बरं तुम्ही मोजली त्याचा ब- द्या ना आम्हाला ठोस पुरावे द्या. हे तर आमचा पूर्वीपार येणारा कॅनलचा पाट आहे, तुम्ही कॅनलचा पाट सुद्धा मोडला. ही तुमची कुठली दंडलशाही? तुमचं अधिकरण ठेवा, पण आमच्या शेतीला येणारे पाट ठेवा ना. हे तर जे शिवाचा रस्ता जो आहे तो शिवाचा रस्ता हा ब- का- शिव शिवकालीन रोड आहे हा. शिवकालीन हे सगळ्या बांधबंदिस्ती आहेत, ते सुद्धा त्यांनी उचकटून लावले, सगळे नांगरून टाकले, पा- शिव मोडलेली आहे. ह्या कंपनीवाल्यांना शिव मोडायचा अधिकार दिला कोणी? बरं शिवेला हा तेहतीस फुटी दोन्ही साईडनी रोड असतो, बरं तो रोड यांनी ठेवलेला नाहीये. आमच्या गाड्या, बैलगाड्या, ऊस सगळ्या गोष्टी त्या रोडनी जातात आणि ते पण रोड यांनी बुजून टाकले आणि आज म्हणतात तिथं रोडच नाहीये. तर ही दंडीलशाही या माध्यमातून आपण पत्रकारांच्या माध्यमातून मी एकच सांगतो की की ह्या ज्या अनधिकृतपणे ज्या शेतकऱ्यांच्यावर दबावतंत्र चालू आहे, महिलांना वेगळं वेगळं बोलल्या जात आहे आणि ह्याच्यातनं जर अनुचित प्रकार घडला तर याला ही कंपनी जबाबदार असणार आहे. एवढंच माझं म्हणणं आहे.
करतीये कशा प्रकारचं हे सगळं प्रकरण आहे, काय सांगाल या संदर्भात?
हॅलो, मी राजेंद्र शितोळे, पाटस. काय तर या ठिकाणी सर्वसाधारणतः शेतकऱ्यांचं बागायत रान आहे. बागायतात तर मुळात कंपनी आणायचा राईट सर्वसाधारणतः माझ्या माहितीप्रमाणे वीस वर्षापूर्वीच हा कायदा काढला आहे की बागायत शेतात कंपनीने अधिकृत करू नये. तरी पण या कंपन्या सदैव शेतकऱ्याला झुगारून काही लोक हाताशी धरून या जमिनीचे व्यवहार हस्तांतरण करून तिथं प्रदूषित कंपनी करतात.
आणि प्रदूषित कंपनी करून शेतकऱ्यांना जवळपास शेताच्या पिकावर ह्या गोष्टींचा अनिष्ट परिणाम होऊन माणसाच्या शरीरावर सुद्धा अनिष्ट परिणाम होतो. आणि अशा दंडुकशाहीत ही शेती ताब्यात घेऊन इथं जी काही शेती नापीक केल्या जाते आणि त्याचं आणखीन हस्तांतरित केलं जातं, हे शेतकऱ्याला दंडुकशाहीच्या कायद्याने किंवा इथं अनधिकृत काम करून शेतकऱ्याला मेठीकुटीस आणले जाते.
बरोबर आहे, येणाऱ्या शेत येणाऱ्या काळामध्ये अशा अशा प्रकारच्या कंपन्या या ठिकाणी आल्या तर या ठिकाणची शेती ही नापीक होईल. आम्ही जायचं कुठं आणि जगायचं कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी महिला वर्गही खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात की कसा कशा प्रकारे हा सगळा प्रकार चालू आहे आणि तुम्ही ज्यावेळेस शेतामध्ये वगैरे येता त्यावेळेस इथं जे काम चालू असतं वगैरे त्याला ते पाहिल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये?
अं, आम्हाला खूप
काय
भीती वाटते आम्हाला इथं यायचं. आमच्या ओळखीचे आहेत काही माणसं, कोणी ओळखीचे नाही, गावातले नाही. आम्ही कष्ट करायचं कसं आणि कमवायचं कसं आणि खायचं कसं, हा ह्याच्यासाठी आम्हाला ही कंपनीचं तुमचं कुठं असेल तिथं करा. आम्ही शेतकरी वर्ग आहे, नोकरदार वर्ग नाही.
आणि अं, ह्या कंपनीच्या
प्रदूषण
हा,
कंपनीच्या प्रदूषणाचा आम्हा आम्हाला भविष्यात पण खूप त्रास होणार आहे. आमच्या घरात अ, लहान मुलं आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांच्या शरीरावर परिणाम होणार आहे आणि शिवाय शेतीवरती पण परिणाम होणार आहे. आणि आमचं उदरनिर्वाहाचं साधन एकमेव फक्त शेती आहे. जर पुढे जर आम्ही शेतीच नाही करू शकलो तर आमचं भविष्य, आमच्या मुलांचं भविष्य काहीच नाहीये. आणि अ, ही जी काय दमदाटी केली जाते ती नाही अ, म्हणजे नाही का करावी, एवढीच आमची इच्छा आहे.
आमची मुलं पण घाबरतात आता ह्या दमदाटीला.
आणि आम्हाला महिलांना बाहेर पडायची सुद्धा भीती वाटायला लागली.
कोण दमदाटी दम दमदाटी कोण करते?
हे जे बाउन्सर वगैरे ह्यांनी जे काय कंपनीने जे लोक पाठवलेले आहेत, हो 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 हा, तेच करतात महिलांना इथल्या अ, प- पुरुषांना वगैरे सगळ्यांना,
म्हणजे कंपनीने बाउन्सर ठेवलेले आहेत महिलांना आणि पुरुषांना, म्हणजे महिलांना पण दमदाटी या ठिकाणी केली जाते.
ते सदैव यांच्या हातात कुठली कागदपत्र नसताना ते आम्हालाच विचारतात ते तुमचे कागदपत्र आम्हाला दाखवा.
खरोखरच
दाखवा.
मग आता ते कागदपत्र का दाखवत नाहीत? ते म्हणतात आमचं म्हणजे आमचा जो कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे त्यांना आणा. मग ते काय आम्ही फोन केलं तर येत नाही तिथे वेळेला, आणि मागे हे असे वन्स पाठवून आम्हाला दादागिरी करतात.
या संदर्भात तुम्ही काय पोलीस कंप्लेंट वगैरे कुठं काय प्रशासनाबरोबर काय संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय का?
आता प्रथमतः तरी हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट असताना सुद्धा हे दमदाटी करतात ते आणि इथं त्यांनी खड्डे पण खाणले आता आणि कंपाऊंडचं पण काम करतात ते. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न झाला की आमच्या महिलाच आता शेतात कामाला येणार, आमच्या घरच्या महिला रानात कामाला नाही, म्हणतात ते त्यांचे बाउन्सर आहेत, आम्हाला भीती वाटते आम्हाला. त्यामुळे आता आज महिला सुद्धा रानात याचं मग आम्ही शेती करायची कशी? कारण ह्यांचं बघणं, हे बाउन्सर लोक इथे येऊन काही बोलतात, शिवीगाळ करतात, काही ओरडतात, शिट्ट्या मारतात. मग हे तर का महिलांनी आमच्या कशी कामं करायची रानात?
या संदर्भामध्ये काय तुम्ही तक्रार वगैरे काय दाखल करणार आहात का?
आम्ही तक्रारीच्या तयारीत आहोत. आम्ही तसं तक्रारीचं बनवलेलं आहे आणि आम्ही नक्कीच सर्व शेतकऱ्यांची संमती आता आज आम्ही त्यासाठी जमलेलो आहोत आणि नक्की आम्ही आज त्याच्यामध्ये तक्रार दाखल करणार आहोत.
या या माध्यमातून शासनाला काय तुम्ही आंदोलन वगैरे करण्याचा काही इशारा देणार आहात का? कारण आता ज्यावेळेस बोलणं चालू होतं ऑफ कॅमेरा त्यावेळेस आंदोलनाचा विषय चालू होता, तर येणाऱ्या काळामध्ये काय तुम्ही या संदर्भात एक मोठं आंदोलन वगैरे उभं करण्याच्या काय मनस्थितीमध्ये वगैरे आहात असे काही शेतकरी बोलत होते, तर त्या संदर्भात काय सांगाल?
आता यामध्ये भारतीय किसान संघामार्फत आम्ही तहसीलदारांना मागच पत्र दिलेलं आहे की शेतकऱ्यांच्यावर फार अन्याय होतोय, तर हा शेतकऱ्यांचा अन्याय थांबवा असं आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे. आणि जर त्याच्यावर जर सगळे जर संगनमताने किंवा सगळे जर यांना सहकार्य करत असतील तर नाईलाजाने सर्व शेतकरी फार मोठ्या आंदोलनाच्या तयारीत आहेत आणि एक दिवस रस्त्यावर उतरणार आहेत.
तुमची शेती या ठिकाणी आहे, तुमचा जो शिवचा बांध आहे किंवा शिवचा जो रस्ता आहे तो रस्ताही कंपनीने ताब्यामध्ये घेऊन तो रस्ताही मोडला आहे असा सर्व शेतकऱ्यांचा तुमचा सगळा आरोप आहे. आता नक्की काय इश्यू आहे, इथं कोण आलं आहे आणि कशा प्रकारचं काम या ठिकाणी चालू आहे?
सदर कंपनीचे काम हे जमीन खरेदी करण्याचे दोन वर्षापूर्वीपासून चालू आहे आणि इथल्या जमिनी म्हणजे ज्या फॉरेस्टच्या जमिनी आहेत, भूमिहीन जमिनी आहेत, अशा ही जमिनी या कंपनीने घेतल्या आहेत. एकंदरीत पाहता ही कंपनी वरद हस्त कोणाच तरी तिला आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात पैसा आहे. पैशाच्या आणि राजकारणाच्या जीवावरती सगळे करत करू असं त्यांचं म्हणणं आहे. पण आम्ही हाडाचे शेतकरी आहोत. आम्ही चार जरी शेतकरी असलो तर ह्या कंपनीला पुरून उरणार आहोत. आम्ही आम्ही अन्नदाता आहे. आम्ही ज्यावेळेस अन्न पिकवतो त्यावेळेस सर्व अन्न खातात, त्यामुळे आमच्यावर जर अन्याय करायचा कुठे प्रयत्न केला, महत्वाचा मुद्दा म्हणजे हे आम्हाला कायद्याची भाषा शिकवतात. कायद्याची भाषा जे पूर्ण कायदे ह्यांनी हातात घेतलेत, पोलीस यंत्रणा ह्यांच्या हातात आहे, कोर्ट ह्यांच्या हातात आहे. आम्ही विश्वास कोणावर ठेवायचा नक्की? आता जर हे लोक म्हणत असतील की शिवच इथं नव्हती, आमच्या लोकांना उलट्या पुलट्या माहिती देत असतील. नंतर मी ह्या कंपनीवर आधीच एक खटला दाखल केला आहे, दौंड सिनियर कोर्टामध्ये एक दाखल आहे आपला दिवाणी दावा. तर त्यांनी सांगायचं की हा दिवाणी दावा निकालात काढला आहे, म्हणजे कोर्ट पण तुमचं आहे का? दाखल केले गेले की निकाली निघतो, निकाली निघाला असेल ते परत दाखवावी, म्हणजे कोर्टाने आम्हाला फसवलं आहे का? म्हणजे आमचं कोण आहे नक्की? आता या भागात पाहायला गेलं तर शेतकऱ्याचं कुणी जरी नसलं तरी आम्ही शेतकरी सगळे एक आहोत. आता तर एकदम थोडेच शेतकरी आहेत, यांनी जर आम्हाला त्रास दिला तर भविष्यात त्यांना.
तुम्ही तुमच्याकडे जे कोर्टामध्ये तुम्ही दावा दाखल केलाय त्याचे काय पेपर्स वगैरे आता आहेत का? तुम्ही दाखवू शकता का?
हो, माझ्याकडे पेपर्स आहेत.
दाखवा दाखवा पेपर. तुमचा जे काय शिवाचा नकाशा वगैरे जर काय असेल तर तो शिवाचा नकाशा जरा थोडंसं प्रेक्षकांसाठी दाखवा, म्हणजे काय नक्की हे विषय आहे तो समजेल.
हे न्यायालयाचा विषय आहे, म्हणजे आपण दाखल केले
हा न्यायालयाने जे नोटीस काढलं होतं यांचा नियमित दिवाणी दावा आहे सहाशे सतरा ऑब्लिक दोन हजार चोवीस हा यांच्या दाव्याचा नंबर आहे आणि यासाठी वादींना काढलेली ही नोटीस आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय की जी काही ही शिव आहे म्हणजे पाटस आणि कानगावची जी शिव आहे या शिवच्या दोन्ही साईडचे जे गट नंबर आणि त्या शिववरतून जो जाणारा रस्ता आहे हाही या नकाशामध्ये दाखवण्यात आलेला आहे.
गट नंबर.
त्याच त्याचबरोबर त्यांच्याकडं जुनेही काही नकाशे आहेत, या नकाशामध्येही शिवरस्ता आणि इतर काही गोष्टी यामध्ये स्पष्टपणे आपल्याला दिसत आहेत. म्हणजे आज ही जी कंपनी आहे, कंपनी शेतकऱ्यांबरोबर कशा प्रकारचे हे न्यायालयीन प्रकरण असताना देखील ही कंपनी कशा प्रकारे हे दडपशाही या ठिकाणी चालू आहे आपल्याला प्रत्यक्षात दिसतंय. कारण शेतकऱ्यांकडे जे कागद आहेत, कागद कागदोपत्री शेतकरी सगळं बोलतायत. शेतकऱ्यांनी या सगळ्या गोष्टींसाठी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. हा समोर जो दिसतोय तो कानगाव आणि पाटसचा शिवरस्ता आहे. या शिवरस्त्यावरती या सदरल कंपनीने कंपाऊंड घालून हा रस्ता पूर्णतः बंद केलेला आपल्याला दिसून येतोय. आणि हा रस्ता मोकळा करण्यासाठी हे जे शेतकरी आहेत हे शेतकरी सातत्याने प्रयत्न करत आहेत.
शेतकऱ्यांनी ना कुणीच हा रोड हे तार जी त्यांनी लावलेली आहे तर ती अनधिकृतपणे लावलेली आहे. हा शिवचा रोड त्यांनी बंद केलेला आहे, शिवचे पडलेले आहेत. पण आमच्या आमच्या शेतकरी आहे ना एवढा समजूतदार आहे की ही लावलेली तार सुद्धा आहे ना, आता आम्ही सगळ्यांना सांगितलं की हे ताराला वगैरे आपला हात लावायचं काही कारण नाहीये, आपण कायदा हातात घ्यायचा नाहीये. तार त्यांनी चुकीची लावली, त्यांनी जाणून ती काढायची आणि आमचा शिवाचा रोड मोकळा करून द्यायचा. आज हा पाट सुद्धा त्यांनी बंद केलेला आहे.
बरं, हे तारा वाढणाऱ्या कामगारांना विचारलं तर म्हणतात की आम्हाला वरून अधिकार होता म्हणून आम्ही वडली.
हा हा कॅनलचा पाट आहे,
बरोबर आहे का बाबा?
त्यामुळे कोणीच त्यामुळे ना कोणीच कोणीच कायदा किंवा हातात आता हो का बैलगाड्या आणल्या, सगळ्या गाड्यांचे रोड आणले, हे असं जर यांनी कामं केली, रोड जर शेतकऱ्यांचे बंद केले तर शेतकऱ्यांनी जायचं कुठं?
होय.
कुठल्या रोडनी शेतकऱ्यांनी शेतीचा माल बाहेर काढायचा?
आम्ही कामगारांना विचारायला आलो तर कामगार म्हणतात की आम्हाला वरनं सांगितलेलं आहे अधिकाऱ्यांनी काय, आणि ह्या अधिकाऱ्यांनी सांगितल्यामुळे आम्ही हे तारा वाढल्यात.
म्हणजे हा तुमचं म्हणणं असं आहे की पाटस कानगाव शिवचा रोड आहे, हा
शिव शिवाचा रस्ता.
शिवाचा रोड आहे,
शिववरती जो रस्ता आहे तो रस्ता आहे तेहतीस फुटी.
हा हा
हम्म अच्छा, आणि तो रस्ता बंद केलेला आहे.
बंद केला.
बंद केलेलं कंपनी.
हे तर कानगाव आणि पाटसची शिव कुठे आहे ते सांगू शकता का? त्याचा नंबर वगैरे काय?
काय बांध ह्यो बांध आहे म्हणजे तसं अजून आम्हाला सांगितलंय.
म्हणजे हा
हा जो बांध आहे तर याच्यामध्ये पूर्वी फार मोठी शिव आणि हा रोडही होता.
ओके. हम्म
तर आता कंपनीने यांचे सगळे त्या मशनी चालवल्या आणि हे सगळं फोडून काढलेलं आहे. आता हा जो पूर्वीपार असणारा पाटबंधारे खात्याचा आमचा खाली येणारा शेतीला येणारा पाट आहे, तर हा पाट सुद्धा त्यांनी कंपनीने बंद केलेला आहे.
बंद केलाय,
बघितलं तुम्ही धोका सगळं बंद करून टाकलाय, त्याला कंपाऊंड मारलेलं.
सगळं कंपाऊंड मारलं याला, जेसीबी कसं चालवणार आम्ही?
बरं, आता इथं पाणी कसं शेतकऱ्यांनी घ्यायचं? मग शेतकऱ्यांनी शेती आता समजा कंपनी होणार, पण बाकीच्या शेतकऱ्यांनी काय शेती पिकवायची बंद करायची का? खाली जाणारा जो पाण्याचा पाट आहे तर ते बाकीच्या शेतकऱ्यांनी का बंद करायची का शेती करायची? मग ही जर कंपनी अशी अनधिकृतपणे किंवा कायदा हातात घेऊन अशा जर गोष्टी करत असेल तर ह्यांना वरद असतो कोणाचा आहे नक्की? मग शेतकऱ्यांचा वर अन्याय करायचं ठरवलंय का कंपनीने?
तुमची मागणी काय आहे नक्की आता?
आमची एकच मागणी आहे, औद्योगिकीकरणाला शेतकऱ्याचा इथल्या कुठलाच विरोध नाहीये. बाकीच्या कंपन्या झाल्यात, सगळं झालेलं आहे, पण आमचा विरोध एकच आहे की तुमचं जे आहे की आमचा पा पाण्याचा पाट त्यांनी चालू करून द्यावा, आमचा जो शिवचा रोड आहे त्यांनी चालू करून द्यावा. शिवाय त्यांचं जे मोजणीची कप्रत आहे त्याच्याप्रमाणे त्यांचा मोजणीवाला आणून त्यांचे बांधबंदिस्त फिक्स करून आम- त्यांनी त्यांचा बांध फिक्स करून घ्यावा. आमचं त्याला कुठलाच दुमत नाहीये, पण ते कुठल्या शेतकऱ्याला विश्वासात घेत नाहीयेत आणि दंडीलशाहीप्रमाणे इथं काम करतात आहे. आपण जर विचारायला गेलो त्यांना की तुम्ही हे असं का करताय, तर ते म्हणतात तुम्ही आम्हाला विचारत नाही, तुम्ही शेती करायची बंद करा म्हणतात आहे. तुम्हाला जर त्रास होतोय तर. हे जर असं जर कंपनीचं म्हणणं असेल तर याच्यावर आम्ही अशी गंभीर दखल घेणार आहे.
अ, याच्यानंतर तुमची पुढची प्रोसेस कशी असेल, म्हणजे पुढची तुमची अ, कायदेशीर लढाई कशा प्रकारे तुम्ही सगळेजण लढणार आहात शेतकरी मिळून?
सर्व शेतकऱ्यांशी ज्यावेळेस आपण चर्चा केलेली आहे तर त्यावेळेस भारतीय किसान संघामार्फत आम्ही तहसीलदार साहेबांना त्या ठिकाणी विनंती अर्ज केलेला आहे. आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांचं जर म्हणणं असेल आणि कंपनी जर आमच्यावर असू अशीच जर दब- दडपशाही दंडीलशाही जर चालू ठेवली, आमच्यावर अन्याय प- करण्याचा प्रयत्न केला तर याला आम्ही तीव्र आंदोलन याच्यावर करणार आहे. उद्या जर याचे काही परिणाम किंवा कायदा सुव्यवस्थेमध्ये जर काही तथा परिणाम झाले तर याची सर्वस्व जबाबदारी या कंपनीची राहील.
मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, दौंड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.